इचलकरंजी आणि परिसरात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. इचलकरंजी शहर आणि परिसरात भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमांनी उत्साहात संपन्न झाला. शासकीय कार्यालय, जिल्हा न्यायालय, पोलीस ठाणी, नगरपरिषद, शैक्षणिक संस्था, राजकीय पक्ष, सामाजिक संस्था आणि तरुण मंडळे आदी ठिकाणी उत्स्फूर्तपणे तिरंगा ध्वजाला मानवंदना दिली गेली. इचलकरंजी महापालिकेच्या वतीने राजाराम स्टेडियम येथे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी ध्वजारोहण केले. यावेळी आमदार राहुल आवाडे यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, माजी नगरसेवक, समित्यांचे माजी सभापती, माजी सैनिक, स्वातंत्र्य सैनिक, पत्रकार, नागरिक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी शहरातील विविध शाळांच्या पथकांनी शिस्तबद्ध संचलन केले तर वाहन विभागाच्या वतीने चित्तथरारक प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. प्रांताधिकारी मौसमी चौगले यांनी प्रांत कार्यालयात तिरंगा ध्वजाला मानवंदना दिली. यावेळी लोकप्रतिनिधी आणि मान्यवर उपस्थित होते. अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे यांनी गांधी पुतळ्यानजीकच्या कार्यालयात ध्वजारोहण केले. याचबरोबर विविध शैक्षणिक संस्था, तलाठी कार्यालय, पुरवठा कार्यालय, पोलीस उपअधीक्षक कार्यालय, शिवाजीनगर गावभाग, शहापूर पोलीस ठाणे, शहर वाहतूक शाखा, बस स्थानक, इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटी, राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही गट, भारतीय जनता पार्टी, शिवसेना दोन्ही गट, आम आदमी पार्टी, स्वाभिमानी पक्ष, मध्यवर्ती हातमाग संघ, मनसे, विविध कामगार संघटना कार्यालय, समाजवादी प्रबोधिनी आदी ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करून प्रजासत्ताक दिन साजरा केला. शहरातील विविध सामाजिक संस्था, तरुण मंडळे, तालीम संघ, रिक्षा थांबे या ठिकाणी देखील प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. Manchester Times मुस्कान मुजावरसह कॅमेरामन मोहन वागवेकर, इचलकरंजी.